नागपूर मुक्कामी डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे मंगळवार तारीख 10 मे 1938ला सकाळी मेलने आले. ते एका क्रिमिनल खटल्याच्या निमित्ताने आले होते. ते नागपुरात आले हे कोणालाही पाहिल्याशिवाय खरे वाटेना. कित्येकांनी गिरण्यातून रजा काढून स्वनेत्रांनी त्यांना बघितल्यावर खात्री केली आणि अशा रीतीने जनसमुदाय त्यांच्या दर्शनाकरिता हजारोंनी जमू लागला. बाबासाहेबांना दोन उपदेशपर गोष्टी सांगण्याबद्दल विनंती करण्यात आली. क्षणार्धात सुई पडेल, तिचा आवाज ऐकू येईल इतकी शांतता झाल्यावर बाबासाहेब बोलण्यास उठले. तुम्हास माहीत असेल की तुमच्या प्रांतात ज्या 20 जागा मिळविल्या आहेत त्या किती त्रासाने आणि कष्टाने मिळविल्या आहेत. तेव्हा त्या राखणे तुमचे कर्तव्य आहे. अस्पृश्य समाज गरीब आणि निर्धन आहे. त्याला राजकीय सत्ता हाती ठेवणे महाकठीण आहे. तेव्हा अशा कठीण वेळी ही तुम्हास मिळालेली राजकीय सत्ता राखणे अत्यंत कठीण होईल. तुम्ही निवडणुकीच्या वेळी निवडून दिलेली माणसे आपल्या हिताचे कार्य करतात किंवा नाही हे पाहणे तुमचे कर्तव्य आहे. काउन्सिलमध्ये जे कार्य होते त्यात आपले हिताचे प्रश्न, ठराव वगैरे मांडतात किंवा नाही हे पाहणे तुमचे कर्तव्य आहे. प्रत्येक सेशनच्या शेवटी या लोकांनी केलेल्या कामगिरीचा जाब आज भरविलेल्या सभेप्रमाणे सभा बोलावून त्या सभेत त्यांना विचारू शकता. जे तुमच्या हिताचे कार्य करीत नाहीत त्यांच्याविरुद्ध ते ज्या कॉन्स्टिट्युएन्सीमधून निवडून आले असतील त्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये त्यांच्या विरुद्ध प्रचार करणे हे तुमचे कर्तव्य आहे. जसे निवडून देणे हे तुमचे कर्तव्य आहे तसेच त्यांच्या कार्यावर नजर ठेवणे हे देखील तुमचे आद्य कर्तव्य आहे. त्यांच्यावर अशा रीतीने पाळत ठेवल्याने ते भीतीने तरी काउन्सिलमध्ये कार्य करतील. अशा रीतीने तुमचे कार्य चालल्यास तुमच्या हिताचे बरेच कार्य होईल. आज मला वेळ नसल्यामुळे माझे भाषण येथेच संपविणे बरे होईल, असे म्हणून डॉक्टर साहेबांनी आपले भाषण संपविले.